नमस्कार, मी अमृता आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे स्वामी सेवा विथ अमृता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दिवाळीला, दीपावली अमावस्येला कोहळा कसा बांधायचा, कोहळा बांधण्याची योग्य पद्धत कोणती, कोहळा बांधताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, यावरती कोणत्या सेवा कराव्यात, ही सर्व माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अमावस्या म्हणजे चंद्र नसलेली रात्र. ही रात्र आध्यात्मिकदृष्ट्या आणि ऊर्जेच्या दृष्टीने खूप प्रभावी मानली जाते. या दिवशी वातावरणात तामसिक शक्ती जास्त सक्रिय असतात. म्हणूनच या रात्री अनेक लोक देवपूजा, पितृतर्पण, हनुमान पूजन अशा विधी करत असतात आणि त्यापैकीच कोहळा बांधणे ही विधीसुद्धा अमावस्येला केली जाते. प्राचीन काळापासून कोहळ्याला ऊर्जाशक्ती शोषणारे फळ मानले गेले आहे. त्याच्या आतील भागात नकारात्मक कंपन शोषून घेण्याची क्षमता असते. अमावस्येच्या रात्री जेव्हा घराबाहेर कोहळा बांधतात तेव्हा असे मानले जाते की त्या कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती अडकतात आणि त्या घरात प्रवेश करत नाहीत. तो एक प्रकारचा ऊर्जा ढाल असतो. यामुळेच सर्व प्रकारच्या नजरेपासून, वाईट शक्तींपासून संरक्षण आपल्याला कोहळ्यामुळे मिळत असते. आता हा कोहळा कशा पद्धतीने बांधला पाहिजे हे आपण बघूयात. सर्वात आधी कोहळा निवडताना कोहळा चांगला मोठा आणि निरोगी निवडला पाहिजे. यानंतर कोहळा बांधण्यासाठी लाल रंगाचं नवीन वस्त्र आपल्याला लागणार आहे. कोहळा हा नेहमी अमावस्येला किंवा शनिवारी सूर्यास्तानंतरच बांधला पाहिजे. आता या कोहळ्याची पूजा कशी करायची हे आपण बघूयात. सायंकाळी सूर्यास्तानंतर देवघरामध्ये आपल्याला हा कोहळा एखाद्या पाटावर ठेवून घ्यायचा आहे. यावरती स्वस्तिक आणि ओम ही चिन्हे कुंकुवाने किंवा अष्टगंधाने काढून घ्यायची आहेत आणि याच्या मध्यभागी काजळाने दोन उभ्या रेघा आपल्याला ओढायच्या आहेत. यानंतर कोहळ्याची धूप, दीप, अक्षता वाहून पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे आणि यानंतर लाल वस्त्रामध्ये कोहळा तीन गाठींमध्ये बांधायचा आहे. म्हणजेच कोहळ्यावरती कपड्याच्या फक्त तीन गाठी बांधायच्या आहेत आणि यानंतर कोहळ्यावरती पुढील सेवा करायच्या आहेत. यामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, श्री कालभैरवाष्टक एक किंवा अकरा वेळा, श्री अथर्व वेदोक्त वल्गासूक्त एक किंवा अकरा वेळा ही सर्व सेवा आपल्याला या कोहळ्यावरती करून घ्यायची आहे. आणि यानंतर हा कोहळा मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती किंवा बाहेरील बाजूस कोहळा बांधून घ्यायचा आहे. कोहळ्यावरती येणाऱ्या जाणाऱ्याची नजर पडावी अशा पद्धतीने कोहळा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. कोहळा बांधल्यानंतर समजा काही दिवसांनी कोहळा खराब झाला, कुजला तर घाबरण्याचं काहीच कारण नाही. याचा अर्थ आहे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतल्या आहेत. कुजलेला कोहळा लगेचच एखाद्या कचऱ्याच्या पेटीमध्ये किंवा निर्मनुष्य ठिकाणी टाकून द्यायचा आहे आणि त्या जागी पुढील शनिवारी किंवा अमावस्येला नवीन कोहळा असा यथावधी पूजा करून आपल्याला बांधायचा आहे.
आपल्या घरातील कोहळा खराब होत नसेल तर मग शनी अमावस्या आणि दीपावली अमावस्येला मात्र कोहळा, तर या पद्धतीने आपल्याला ह्या दिवाळीच्या अमावस्येला कोहळा बांधायचा आहे. तुम्हाला यामध्ये काही शंका असल्यास मला खाली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी विनामूल्य आहे आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.